आत्ताच्या शाळांची अवस्था अशी आहे की विद्यार्थी कमी आहेत शाळांमध्ये आणि शिक्षक समजा 10 विद्यार्थी आहे तर 2 शिक्षक आहे, अशी अवस्था निर्माण झाली आहे. ते शासनाला परवडत नाही. पण 4 वर्ग म्हटल्यानंतर एकच शिक्षक, 4 वर्ग म्हटल्यानंतर एकच शिक्षक 4 वर्ग शिकवेल असं जरा अवघडच होतं ना. 2 शिक्षक आहेत तर 2-2 वर्ग त्यांचे विषय सांभाळणं ठीक आहे. आता ही जी शाळांमध्ये उपस्थिती ग्रामीण भागामध्ये ती या सध्याच्या काळामध्ये वाढलेली आहे. कारण जाण्यायेण्याचे माध्यम, वाहनं वाढलीत आणि वाढणं त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मुलींची संख्या खूप वाढली. जिद्दीने मुलं मुली हजर राहतात शाळांमध्ये, हे यावेळेला दिसून येतं. आता आमच्या वेळेला काय होतं की शिक्षणाची गोडी फारशी नव्हती त्या काळात, एक 50-40 वर्षाआधी आम्हाला ते लक्षात घ्यावं लागे की कोणती मुलं येत नाहीत आणि त्यांच्या घरी जाऊन त्यांना बोलवून आणायचं. कधी कधी तर गुरंढोरं चारण्यासाठी सतत गैरहजर राहायचे आणि त्यांना काढून टाकावं लागत असे, अशी अवस्था होती. पण माझ्या लक्षात असं आलं की बा कोणती मुलं शाळेत येत नाही ते लक्षात घेऊन त्यांच्या पालकांना भेटायचं आणि त्यांना काढलं असलं शाळेतून तर परत रिॲडमिट करायचं, पुन्हा भरती करायचं आणि त्याच्याकडे लक्ष घालायचं आणि त्याला शिकवायचं. शाळा सुरू व्हायच्या आधी मी 5, 10, 15, 20 मिनटं त्याला एखादा विषय घेऊन त्याच्याशी बोलायचो, शिकवायचो. त्यामुळे त्याला गोडी निर्माण व्हायची आणि सतत म्हणजे काढून परत रिॲडमिट केलेले, भरती केलेले पोरं सातत्यानं शाळेमध्ये यायला लागले. आदिवासींची मुलं जे आहे ते साधारणतः त्यांना शाळेत यायची अभिरुची नसायची, ते गुराढोराकडे जायचे, त्यांना खेळण्यात, बाहेर भटकण्यात खूप मजा यायची. पण त्यांच्याकडे लक्ष घालून ती मागे राहू नये, गावामध्ये अनपढ पोरं राहू नयेत यासाठी तो प्रयत्न व्हायचा. आणि अशा तऱ्हेने मुलांमध्ये आज सतत हजेरीचं प्रमाण वाढलेलं आहे. पालकही काळजी घेतात, तयारी करतात मुलांची, म्हणजे ग्रामीण भागातसुद्धा मुलांची तयारी करतात आणि मुलांना पाठवतात. एवढंच नव्हे, त्यांच्या अभ्यासातही थोडं लक्ष घालतात आणि अभ्यासात लक्ष घातल्यामुळे मुलांची गुणवत्ता वाढते, शाळेमध्ये अभिरुची त्यांची होते आणि घरी आल्यानंतर ते काय रे बाबा आज काय झालं शाळेत, अशा तऱ्हेचं विचारण्याची आज पालकांमध्ये जिज्ञासा निर्माण झाली आहे. तर शिक्षकांनी एक काम केलं की बाबा मुलांना अभ्यास दिला म्हणजे मग उद्या दुसऱ्या दिवशी लिहून आणतात का, अभ्यास करून आणतात का, पालकही माहिती घेतात, शिक्षकही माहिती घेतात, त्यांना मग ते लक्षात येतं की शाळेमध्ये आता आपल्याकडे फार लक्ष घालतात, आता आपल्याला अभ्यास करून आल्याशिवाय जमत नाही, केला पाहिजे अभ्यास. तर अशा तऱ्हेने गुणवत्ता वाढत राहते मुलांची.
तुम्हाला अजूनही 20-25 वर्षानंतरही गावात जावंसं वाटतं, शाळेमध्ये जावंसं वाटतं, शिकवावंसं वाटतं. तर अनेक शिक्षक हे विसरून जातात नंतर शाळेला, पण मग तुम्हाला अजूनही का तिथे जावंसं वाटतं, का बघावंसं वाटतं, का संवाद साधावासा वाटतो?
हो, आता मला निवृत्त होऊन 20 वर्ष झालीत, पण अजूनही मला स्वप्न पडतात शाळांची. एवढे वर्ष होऊनही शिक्षक आठवतात. हां, म्हणजे केंद्रप्रमुख शाळा अधिकारी म्हणून होतो, तर त्याच्यामध्ये एक 100 शिक्षक जवळपास माझ्या माताहातात होते. तर ते मला अजूनही आठवतात सगळे. तर आणि त्यांनी ते किती कार्यरत होते, किती शिकवत होते वगैरे सगळं चित्र असं मला लक्षात येतं. माझा गावामध्ये जाताना शिक्षक म्हणून घरोघरी माझा संबंध होता. कारण मुलं गैरहजर राहायचे किंवा शाळेत यायचे नाही, त्या निमित्तानं कुठेतरी जाता जाता मग गाठीभेटी व्हायच्या ना, त्या मुलाकडे जाताना इतरही पालकांकडे बोलणं चालणं व्हायचं, खूप मजा यायची. म्हणजे काय शाळेमध्ये तुमचा मुलगा नियमित येतो, हो येतो ना, आणि कसं काय शिक्षण चांगलं आहे, बरं आहे, नाही जरा काही शिक्षक लक्ष घालत नाही, हां, आणि तुम्ही फार जिद्दीनं शिकवता, पोरं म्हणतात आमचे भोयर सर खूप शाबासकी देतात आणि आम्हाला खूप खूप शिकवतात. अशा तऱ्हेने आपण जर चांगलं करत गेलो शाळेमध्ये तर त्याचे रिस्पॉन्स गावामधून चांगला मिळतो. आणि मी हे पाहिलं की माझे जे विद्यार्थी आहे तर ते आजही मला आत्ता भेटतात ना, जिथे कुठे भेटतात तर ते अजूनही त्यांना आठवतं की माझे दिवस, आमचे दिवस म्हणा, विद्यार्थी आणि शिक्षकांचे दिवस अजूनही आठवतात. आणि ते म्हणतात आमची खूप काळजी घ्यायची, आम्हाला तुम्ही आकाशवाणीवर घेऊन जायचे, तिथे आमचं एखादं गीत रचून ते गायला लावायचे, बक्षीस योजना होती ती, आणि त्याचे कोणाजवळ पैसे नसायचे, सगळे पैसे पण तुम्हीच द्यायचे आणि सगळी व्यवस्था तुम्ही करायचे. आणि खेळाच्या संदर्भात, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या संदर्भात तुम्ही आम्हाला स्टेजवर उभे व्हायचे, कुणाचे हातपाय थरथर कापत होते पण तुम्ही त्याला जिद्दीनं उभं करायचे आणि त्याला खूप धारिष्ट्य द्यायचे, धीर द्यायचे, आम्हाला हुरूप यायचा आणि आम्ही चांगल्या तऱ्हेनं आमचं म्हणजे सादरीकरण करायचं. अशा तऱ्हेने अजूनही मुलांना आठवतं त्या गोष्टी, तर त्या मला पण आठवतात. आणि मला एखादा प्रकल्प आयोजित करायचा आहे, एक कोयना नावाची कोयना प्राथमिक शाळा, उच्च प्राथमिक शाळा, तिथे पाण्याची व्यवस्था नव्हती, बिलकुलच पाणी नव्हतं विहिरीला आणि गावात पाणी नव्हतं. उन्हाळ्याचे दिवस कसे तरी निभवायचे. अशा अवस्थेत अजून 15-20 दिवस महिना शाळा जर असेल तर ते पाणी कुठून पिणार? तर मी एक खोदणारा पाहिला आणि विहीर खोदायला सांगितलं. 1.5 फुटावरती इतकं जलाजम पाणी लागलं आणि संपूर्ण गावाला त्या शाळेतून पाणी मिळायला लागलं. आणि गुरांना पण पाणी नसायचं, ते एक टाकं होतं गावाचं, तेथे हे कनेक्शन देऊन टाकलं. गुरं आणि पोरं असे दोघांना पाण्याची व्यवस्था झाली. एक नळ योजना मुलांच्या सहाय्यानं, मुलांना पत्र लिहिलं मी आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या नावाने जलधारा प्रकल्प मला उभा करायचा आहे, पाण्याची टाकी, नळ योजना आणि मोटर पंप. आणि पत्र पाठवले. तर ते म्हणायचे की तुम्हाला किती पैसे पाहिजे? म्हटलं एकाकडून मला सगळे पैसे नाही पाहिजे, मला सगळ्या मुलांकडून थोडे थोडे पैसे आणि गावाने मदत करायची ना, असं सगळं गावाचं व्हायला पाहिजे. तर आमचा सहभाग आहे शाळेमध्ये या पाण्यासाठी, असं मुलांना आणि वाटायचं आणि पालकांना पण वाटायचं. तर असं म्हणजे एक तर गाव असं होतं की जिथे एक पडवीची गरज होती. एका वर्गामध्ये दोन दोन वर्ग शिक्षक शिकवायचे. मी काय करू आता? तर त्यांना मीटिंग घेतली आणि म्हणालो की आपण पालकापर्यंत जाऊ. पालकांकडे बरेचदा विटा, माती, कौलं, बोरा, बोर बोर आणि वेळू, फाटे वगैरे असतात हो, ते देतील आपल्या, त्यांची शाळा आहे ना हे, आणि समाजाचा सहभाग द्यायला त्यांना काहीच वाटणार नाही. सगळ्यांना कल्पना आवडली आणि निघालो एका भागातून. तर पूर्ण फिरून फिरून त्यांना सांगितलं की हे सगळं साहित्य तुम्ही पोहोचवा आमच्या शाळेपर्यंत. आणि शाळेला बांधकाम सुरू केलं. आम्ही पण मदत केली, मुलांनी मदत केली. मातीविटात बांधकाम करून अशी पडवी उभी झाली आणि त्यांना मुलांना इतका आनंद झाला की आमचा वर्ग या ह्याच्यामध्ये एक शिक्षक आपल्या वर्गाला शिकवत आहे स्वतंत्रपणे, काही आवाज नाही कोणाचा, काही नाही. काय तो आनंद, त्या मुलांना आनंद आणि शिक्षकांना आनंद.